निघून बघा आली आणि दरवाजाच्या तोंडाला. आलेल्या त्या साधूला, आलेल्या त्या साधूला न भिक्षा लागली वाढायला बाई, भिक्षा लागली वाढायला. तू कान दिसती हरवली पाकर, हरवली पाकर, या हरवली पाकर. असणाऱ्या सुशीलाबाईनं रमा मुठभर भिक्षा हाताला, भिक्षा वाढायसाठी येत असताना त्यावेळेला
तर या सुशीलाबाई शिंदेने विचार मनाचा केला ब्रेका तासाला, बाबरे मुलबाळ नाही आपल्या ब्रेका पोटाला.
वांजुट्याचं तोंड लावू नये जगाला असे शास्त्र सांगत, म्हणून या सुशीलाबाईनं आपल्या शालूच्या पदराने
तर आपला चेहरा बाबाने झाकून आता घ्यायला मुलपसा भिक्षा घेऊन बाई निघून आली दरवाजाच्या ब्रेकाचा तोंडाला.
आलेल्या साधूला भिक्षा लागली घालायला. एवढ्यात त्या साधून पाहिलं त्यावेळेला.
आणि साधू लागला होता सुशीलाबाई शिंदेला ब्रेकाचा बोलायला.
न बोलायला या बघा लागला, सांगायला या लागला. माऊली आपला बघा चेहरा चेहरा कसा केला, माऊली आपला चेहरा चेहरा कसा केला. एवढं बघावं बोलल्यावर, एवढं बोलल्यावर, एवढं बघा बोलल्यावर, एवढं बोलल्यावर. सुशीला त्या बघा बाई आलेल्या त्या या साधूला बोलायला या बघा लागली, सांगायला लागली, बोलायला या बघा लागली, सांगायला लागली. पोटी मुलबाळ बघा नाही व, मुलबाळ नाही व, निपुत्रिकाच बघा तोंड व, तोंड या बघून ये.
एवढं बघावं बोलल्यावर आलेल्या साधून तिचं बोलण बघा बोलण आणि घेतलं ऐकून. दिली आरोळी सायंकाळी, माझं काळीज हे फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटले. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटले. अशा वेळी त्या आलेल्या साधून पाहिलं आणि सुशीलाबाई शिंदेला त्यावेळेला.
तर साधू महाराज आले होते बाबा रे, आता बोलायला पाहिजे, तुम्ही चेहरा झाकून का लागलाय मला भिक्षा ब्रेका आता वाढायला?
एवढं बोला ऐकलं आणि सुशीलाबाई शिंदे लागल्या बोलायला. काय सांगू म्हणले साधू महाराज तुम्हाला, मुलबाळ नाही अजून आमच्या पोटाला.
कारण निपुत्रिकाचं तोंड दावायचं नाही म्हणून बाबा माझा चेहरा मी पदरानं झाकून घेतला ब्रेकात हसायला.
साधून बोल ऐकलं आणि त्या साधूला विचार पडला मनाला. साधून विचार केला त्यावेळेला.
आणि साधू महाराज आले होते बाहेर सुशीलाबाई शिंदेला ब्रेकात बोलायला.
सांगतो म्हणला एक मार्ग तुम्हाला, माझं ऐकून घेणार का? ऐकून घ्या त्यावेळेला.
जरा ऐकून घेतलं तर बाबा रे वंशवेल पोरं बाबा रे तुमच्या आता घर वाड्याला.
निघून जायचं मावळत्या बाजूला कोल्हापूर शहराला आणि त्या कोल्हापूर शहराच्या मध्य भागाला.
अरे बाबा रे महालक्ष्मीचं मंदिर आहे कोल्हापूरमध्ये भागाला, त्या महालक्ष्मी मंदिरात पाहिजे तुम्हाला ब्रेकात जायला.
महालक्ष्मीच्या जायचं मंदिराला गुरुवाच्या मदतीने देवीची पूजा करून खणा नारळानं तिची ओटी भरा त्यावेळेला.
आणि बाबा रे तुमचं म्हणणं देवापुढं बाबा रे पाहिजे आता मांडायला, तर तुम्हाला वंश वेल फुलं तुमच्या घरी ब्रेकात वाड्याला.
आणलेली भिक्षा झोळीमध्ये घेतलं, साधू निघून गेला. दिवसानुदिवस लागला ढळायला, सवळचा दिवस त्या टायमाला.
अरे बाबा गेला 12 ब्रेका आता वाजायला, जेवणासाठी मानकोजी शिंदे पाटील निघून आले घर बाबा रे आता वाड्याला.
आला घर या वाड्याला, आला घर या वाड्याला, एवढ्या भार या वेळेला, एवढ्या भार या टायमाला. सुशीला त्या बाई माणकोजी त्या या पाटलाला पाणी बघाव दिलं. चुळा चुळा भरायला, बसकान टाकल बसायला, वाढलं बघाव जेवायला, दोघ लागली जेवायला. जेवण खाऊन झाल्यावर, जेवण खाऊन झाल्यावर, सुशीला त्या या बाईनं आपल्या पती गा देवाला. या सुशीलाबाईनं माणकोजी शिंदे पाटलाला पाण्याचा भरला तांब्या द्यायला.
तर बाबा रे मानकोजी शिंदे पाटलाला चुळान चुळ ब्रेका आता भरायला टाकलेल्या बसकावर येऊन बसला बाबा रे आता असायला.
भोजनाला वाढलं, दोघ जण जेवू खाऊ लागले. जेवून खाऊन झाल्या त्यावेळेला
तर बाबा रे सुशीलाबाई शिंदे आपल्या पतिदेवाला लागली होती ब्रेका आता बोलायला.
काय सांगू म्हणले पतिदेवा तुम्हाला, तुम्ही गेला चावडी पार कट्याला आणि या सवणच्या पार्याला.
अरे बाबा, एक साधू निघून आला होता दरवाजाच्या आता तोंडाला आलं म्हणून त्यानं साध ब्रेका आता घालायला.
मोठ बसा भिक्षा घातली साधूला. साधू लागला बोलायला, निघून जावा कुठं तर कोल्हापूर शहराला.
तर या महालक्ष्मीच्या मंदिरात पाहिजे तुम्ही बाबा रे आता जायला, देवाची पूजा अर्चा पाहिजे बाबा रे आता करायला, खणा नारळान ओटी पाहिजे तुम्ही ब्रेका आता भरायला.
साकडं घाला महालक्ष्मी देवीला, वंशवेल फुलल तुमचा. एवढं सांगितलं आणि साधू निघून गेला.
तर बाबा रे सुशीलाबाई शिंदेचं बोल मानकोजी शिंदे पाटलानं ऐकून घेतलं ब्रेका आता असायला.
आणि एवढ्या भार बघा या वेळेला, एवढ्या भार बघा या टायमाला, मानकोजी बघा या पाटलाला, विचार पडला बघाव मनाला. आणि बघा या जिल्ह्याला गा, सोलापूर या जिल्ह्याला, सांगोला त्या बघा या तालुका, तालुक्याच्या बघा या बाजूला.
तालुक्याच्या बघाया बाजूला, तालुक्याच्या बघाया बाजूला, घेरडी बघा आता या गावाला, घेरडी बघा आता या गावाला. वाघमोडे या कोळी लागा, सुरेश त्या या नावाला. भक्त माझ्या बघाया देवाचा, अहिल्याच्या बघाया ववीला. 101 बघाव रुपया लावला माझ्या बघाया ढोलाला. मंडळाच्या बघाया वतीने आभार त्या बघा मी मानला. हसणाऱ्या पाटलानं सर्व बोल ऐकून घेतलं, विचार केला, म्हणाला.
आणि लागला होता बाबा रे आपल्या पत्नीला स्वतः ब्रेक आता बोलायला.
महालक्ष्मीला जायचं झालं तर एक मंगळवार नाही तर शुक्रवार, अशा दोन वाराला जर गेलं पाहिजे आपल्याला. मंगळवार पुढे येतो त्या दिवसाला.
आणि आपण जाऊया बाबा रे महालक्ष्मीच्या आता दर्शनाची सेवाच्या पूजा ब्रेक आता करायला.
सर्व सारी तयारी दोघांनी केली आणि मंगळवार या दिवसाला सवळत्या पाऱ्याला.
तर दिनमान बाबा रे आता वलांगण जोडा आता करायला आणि हा जोडा लागला होता वरचाल ब्रेक आता करायला.
लागणारी चामुरी संगतीला घ्यायला आणि शिंदे पाटील सुशीलाबाई दोघं जण घोड्यावरती बसायला.
आणि वाट लागली होती बाबा रे आता.